नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या म्हणजेच 23 मेला मोजे किवळ, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या कराड उत्तर केसरी मैदानासाठी अनेक नामवंत नंदी येणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांच्या लाडक्या घरनिकीची आणबान शान घरनिकीचा राजाचा व माणिकरावचा नक्की पायरा कोणासोबत असणार आहे ते. तर मित्रांनो, या कराड उत्तर केसरी मैदानासाठी आपल्या सर्वांचा लाडका घरनिकीचा राजा सज्ज आलेला आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या घरनिकीच्या राजाचा पायरा हा MM नानांच्या राजासोबत असणार आहे. तर मित्रांनो, नक्कीच राजा राजा ही जोडी धुमाकूळ घालेल यात काही शंकाच नाही. तसेच मित्रांनो, समीरभैया इस्लामपूर यांच्या माणिकरावचा पैरा हा जीवन ड्रायव्हर निनाम यांच्या सुंदरसोबत असणार आहे. तर मित्रांनो, समीर भैया इस्लामपूर यांचा माणिकराव सध्या तुफान फॉर्ममध्ये आहे, त्यामुळे सुंदरच्या व माणिकच्या गाडीला जबरदस्त स्पीड पाहायला मिळणार यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.